वळूया पुढच्या बातमीकडे. ठाणे महापालिकेमध्ये Thackeray आणि मनसे एकत्र लढणार अशी घोषणा खासदार संजय राऊतांनी केली. यावेळी बोलताना ठाण्यामध्ये Thackeray ठिकऱ्या उडवतील असाही इशारा राऊतांनी दिलाय. त्यांच्या या इशाऱ्यावर एकनाथ शिंदेंनी प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्रामध्ये कुणी कितीही प्रयत्न केला, एकत्र आले, आमच्या ठिकऱ्या उडतील असं वक्तव्य केलं तरी त्यांच्या हातामध्ये लोक टिकल्याच देतील असा खोचक प्रत्युत्तर Thackeray बंधूंच्या युतीवर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलाय. दरम्यान यावर उत्तर देताना राऊतांनी पुन्हा एकदा Thackeray ठिकऱ्या उडवतीलच असा पुनरुच्चार केलाय.
आम्ही आणि मनसे ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा 75 पार आहे. बोला, आमचा 75. अहो दोन Thackeray आहेत ना, दोन Thackeray सप्पे भारी. ह्याच्यावर चर्चा होत राहील. हा सोबत आहे का, तो सोबत आहे का, या क्षणी दोन Thackeray करणार सगळ्यांच्या ठिकऱ्या.
सगळ्या महाराष्ट्रामध्ये किती काही लोकांनी केलं, किती एकत्र आले, काही म्हटलं ठिकऱ्या उडतील, अमकं म्हटलं तमकं, ठीक आहे, हे काय फक्त त्यांच्या हातामध्ये लोक टिकल्या हातात देतील. बोलाची कडी आणि काय बोलाचंच भात आणि तोंडाची वाफ असा प्रकार आहे. त्यामुळे Mahayuti लोकसभेमध्ये जिंकली आहे, विधानसभेमध्ये जिंकली आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीचाच भगवा फडकेल.
आणि Mumbai मध्ये ठिकऱ्या गद्दारांच्याच उडतील. खरं म्हणजे विधानसभा निवडणुकीत घोटाळा केला नसता मतदार यादीमध्ये तर ठिकऱ्या तेव्हाच उडाल्या होत्या. निवडणूक आयोगाला सोडणार नाही आणि घोटाळे करणाऱ्यांना सुद्धा क्षमा केली जाणार नाही. त्याच्यामुळे ठाणे आणि Mumbai त जे तुमचं स्वप्न आहे घोटाळे करून पुन्हा एकदा निवडणूक यंत्रणा ताब्यात घ्यायची, हे त्यांना सांगा जाऊन या तुमच्याच माध्यमातून. महाराष्ट्राची जनता, Mumbai ठाण्याची जनता ही ठिकऱ्या तुमच्याच गद्दारांच्याच उडवल्याशिवाय राहणार नाही.